चौथ्या आदिवासी कला क्रीडा महोत्सव रोहोड येथे संपन्न. आदिवासी शिक्षण सेवा प्रतिष्ठान, रोहोड ग्रामपंचायत आणि कन्हैयालाल बहुउद्देशीय संस्थेच्या संयुक्त उपक्रमाने चौथ्या आदिवासी कला क्रीडा महोत्सवाचे आयोजन केले. महोत्सवाचे उद्दिष्ट आदिवासी समाजातील कलावंत, शाळा, महाविद्यालयातील विद्यार्थी तसेच खेळाडू यांना त्यांच्या सुप्त कलागुणांचा आविष्कार करण्याची संधी देणे आणि आदिवासी परिसरात शैक्षणिक वातावरण निर्माण करणे हे होते. महोत्सवात निबंध लेखन, वक्तृत्व स्पर्धा, चित्रकला, काव्यवाचन, बुद्धिबळ, धावणे, मॅरेथॉन, खो खो, कबड्डी, व्हॉलीबॉल, दोरी उडी, गीत गायन, नृत्य अशा विविध स्पर्धांमध्ये बाराशे स्पर्धकांनी सहभाग घेतला. यामध्ये लहान बालक, युवा वर्ग आणि प्रौढ कलावंत व खेळाडू सहभागी झाले होते. या महोत्सवात आदिवासी समाजाचे पद्मश्री पुरस्कार प्राप्त शिल्पकार चैत्राम पवार, माजी खासदार बापूसाहेब चौरे, प्रतिष्ठानचे अध्यक्ष यशवंत पवार, कार्याध्यक्ष जगन्नाथ गायकवाड आणि कन्हैयालाल संस्थेचे चेअरमन डॉक्टर मनीष सूर्यवंशी यांच्यासह अनेक मान्यवरांनी मार्गदर्शन केले. महोत्सवात सरपंच कल्पना राऊत, उपसरपंच वैशाली चौरे, पोलीस पाटील संजय साबळे यांच्यासह अनेक शैक्षणिक, सामाजिक व शासकीय मान्यवर उपस्थित होते. महोत्सवाचे आयोजन प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष गजमल पवार, वसंत चौधरी, सचिव डॉक्टर सुलतान पवार आणि समन्वयक मंगलदास अहिरे यांनी केले. महोत्सवाच्या यशस्वी आयोजनासाठी अनेक कार्यकर्त्यांनी विशेष सहकार्य केले. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी जितेंद्र गुरव, साक्री.